सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जय भवानी रोड भागातील लोणकर मळ्यात बिबट्याचा वावर हा सीसीटीव्ही कॅमेरात कैद झालाय. मानव हे बिबट्याचे खाद्य नसले तरीही त्याच्या हल्ल्याने अनेक जणांना आपला जीव गमवावा लागतोय. वन्य प्राण्यांच्या भक्षणासाठी भरवस्तीत बिबट्यांचा वावर कायम असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे व दहशतीचे वातावरण पसरले. काल दिनांक 4 ऑगस्ट रोजी पहाटेच्या वेळी हा बिबट्या जय भवानी रोड लोणकर मळ्याच्या परिसरात फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. वन विभागाला माहिती कळाल्यावर त्यांनी संध्याकाळी पाहणी सुद्धा केली आहे. दिवसा बाजूलाच असलेल्या आर्टिलरी सेंटरच्या मोकळ्या ग्राउंडमध्ये लपलेला असतो. त्यानंतर मध्यरात्री व पहाटेच्या दरम्यान बिबट्या वन्य प्राण्यांच्या भक्षणासाठी नेहमीच भर वस्तीत प्रवेश करत असतो. मध्यरात्री कामावरून येणाऱ्या किंवा पहाटेच्या वेळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. सदर ठिकाणी तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी स्थानिक रहिवासी ॲडव्होकेट पंडित आवारी यांनी आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता वन विभागाचे अधिकारी अहिरराव यांना केली आहे.
लोणकरमळा जय भवानी रोड इथे काल रात्री 1:20 बिबट्याचा वावर तिथे दिसून आला. तेथील काही रहिवासी रमेश मोरिया, ॲडव्होकेट डावकर साहेब यांनी आम्हाला कॉल केल्यानंतर वन अधिकाऱ्यांना आम्ही कॉल केला व पेट्रोलिंगची मागणी केली. ते आले देखील तिथे आणि त्यांनी पेट्रोलिंग पण केली. परंतु नागरिकांच्या वतीने आमची विनंती आहे की लवकरात लवकर तिथे कायमस्वरूपी पिंजरा लावण्यात यावा. मागे पिंजरा लावला होता, परंतु तो लवकर काढून घेण्यात आला. आता गेल्या 8 दिवसामध्ये हे बिबट्या दिसण्याचं जे दृश्य आहे CCTV कॅमेऱ्यामधलं, हे चौथ्यांदा आहे. म्हणजे 8 दिवसामध्ये तो चौथ्यांदा त्या एरियामध्ये फिरतोय असं दिसून आलं आहे. म्हणून नागरिकांच्या वतीने विनंती आहे की लवकरात लवकर यांनी पिंजरा लावावा. कुठली जीवितहानी किंवा दुर्घटना होण्याची वाट बघू नये आणि लवकर लवकर आमच्या मागणीचा विचार करावा व पिंजरा लावण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.